मागील काही महिन्यांपासून बीड जिल्ह्यामध्ये गुन्हेगारीचे सत्र सुरूच आहे. आताही बीडमध्ये एक खळबळजनक प्रकार घडल्याचं समोर आलं आहे. एका पाचवीच्या विद्यार्थिनीनं चक्क एकदा नव्हे तर दोनदा लग्न केल्याचा खळबळजनक प्रकार समोर आला आहे. होय, तुम्ही ऐकताय ते खरं आहे. तर झालं असं की एक 11 वर्षांची मुलगी जी नुकतीच पाचवी पास झाली असून ती सोमवारपासून सहावीच्या वर्गात जाण्यासाठी तयार होती. त्या मुलीला वडील आणि सावत्र आई आहे. मात्र याच आई-वडिलांनी अगोदरच दोन लग्न झालेला आणि दोन मुलांचा बाप असलेल्या एका पुरुषासोबत आपल्या मुलीचं लग्न ठरवलं होतं. तर गुरुवारी सकाळी शाहूनगर भागातील घरात त्या छोट्या मुलीचं लग्न करण्यात आलं. त्याचे फोटो देखील काढण्यात आले. मात्र नंतर नवरदेव झालेल्या पुरुषाच्या पहिल्या पत्नीनं पोलिसात तक्रार दाखल केली आणि याची कुणकुण आरोपी नवरदेवास लागताच त्याने तिथून पळ काढला. यानंतर आरोपी नवरदेवाने आपल्या बहिणीच्या गावातील एका तरुण मुलाला तेथे पाठवले. नंतर त्या मुलीचा त्या तरुण मुलासोबत विवाह करण्यात आला आणि तो विवाह झाल्याचे फोटो देखील काढण्यात आले. नंतर तो तरुण त्या मुलीला आपल्यासोबत घेऊन जात असताना पोलीस आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी तातडीने तिथे धाव घेत आरोपींना आपल्या ताब्यात घेतलं आणि त्या पाचवीच्या मुलीची सुटका करण्यात आली. मागील वर्षभरात बीड जिल्ह्यात 300हून अधिक बालविवाह झाल्याचं समोर आलं आहे. त्यात प्रशासनाने यावर कारवाई करूनही अद्यापही हे प्रकार सुरू असल्याचं दिसून येत आहे. दरम्यान तुम्ही जर पॉलिटिक्सशी जोडलेले असाल तर indialeader.com या वेबसाईटवर रजिस्ट्रेशन चालू झाले आहे. लिंक बायोमध्ये दिली आहे. लगेच जाऊन रजिस्टर करा आणि इंडिया लीडरला फॉलो करा आणि आपला व्हिडिओ व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की शेअर करा.